बाप रे बाप, इतकी थंडी पडली नाही बघा. हां, तशी एकदम गार झाले. मी बाहेर गेली होती फ्रेश वगैरे होण्यासाठी, खूप थंडी वाजते. चला आता मी मस्तपैकी गरम पाणी घेते, चहा घेते मस्त अद्रक वगैरे टाकून, आणि आम्ही जातो मस्त मार्केटला. टाईम साडेसात झालेले आहे. आणि हाय हॅलो नमस्कार, कशा तुम्ही? मजेत ना? जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे सुट्टीचा दिवस, तर आज मला सकाळी जायचं आहे मार्केटला, म्हणून मी लवकर उठलेली आहे. गरम पाणी वगैरे ठेवलेलं आहे. माझं सकाळचं रुटीन आहे, इथं तुम्हाला माहिती आहे, मी डेली रुटीन गरम पाणी वगैरे घेत असते. चला मग आता राईट टाईम साडेसात वाजलेले, मिस्टरांना उठवते आणि मला जायचं आहे मार्केटला, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. चला ओके, चला आता मस्तपैकी चहा वगैरे घेतो. सुमितला सुद्धा गरम पाणी दिलेलं आहे. चला मग आता असं पूर्ण पॅक करून घेतलेलं आहे, कारण थंडी खूप आहे. आणि सुमितने सुद्धा आता सुमित मस्त म्हणतो मी पण येतो, त्यामुळे म्हटलं तू आराम कर, पण तो नाही बोललेला आहे. चला आता तिथं गेल्यावर बोलतो. आणि आत्ता वाजले आठ आणि आता मी निघालेले जाण्यासाठी. सुमित छान तयार झालेला आहे. चला मग आता तिथं गेल्यावरती बोलतो. आणि सकाळचं वातावरण इतकं छान वाटत होतं, पण खूप थंडीगार हवा येत होती. आणि नंतर म्हटलं, कारण मला संक्रांतीला खूप बरं वाटत नव्हतं, चला म्हटलं आता थोडाफार आपल्या आपल्या घरी. बहिणी बोलली माझ्याकडे कर, म्हटलं नाही, पण मी माझ्याच घरी कार्यक्रम करणार आहे. आणि मी मस्त छान हळदी हळदी कुंकाचा कार्यक्रम केलेला आहे. आणि मी बघा खूप छान मस्त गुलाबाचे फुलं वगैरे आणलेले आहे बघा, छान वेणी गजरा आणलेला आहे. मला खूप आवडतो, पण कामामुळे मला वेळच मिळत नाही. आणि छान मस्त थोडेफार काही फुलं वगैरे आणलेले आहे. आणि मी जास्ती काही मोठा कार्यक्रम नाही करत आहे, थोडाफार हळदी कुंकू वगैरे करणार आहे. आणि हे काही थोडाफार सुमित म्हणे मम्मी ह्या सामान घे डेकोरेशन वगैरे करण्यासाठी, म्हणून मी हे घेतलेलं आहे. चला मग आता मी पटापट चहा वगैरे देते आणि नंतर बोलते. आणि मी आत्ता घरी मार्केटमधून आलेली, पण मी मार्के मार्केटमधला व्हिडिओ का नाही घेतला, कारण खूप गर्दी होती आणि म्हणून मग मी काही घेतला नाही, कारण गर्दी असल्यामुळे. आणि काही आहे ना, खूप काही मुली ना व्हिडिओ वगैरे करत होत्या, त्यांचा कार्यक्रम होता ना, म्हणून मी त्याकरता त्यांचा व्हिडिओ काही मध्ये तिथं मार्केटमध्ये खूप गर्दी होती, त्या मुली फोटो वगैरे पाडत होत्या, म्हणून मी काही तो घेतलेला नाही आहे. चला आणि फायनली मी घरी आलेले आहे. बघा हे मस्त पपई आणलेलं आहे मी, एकदम छान. मला पपई खूप आवडतं सुमितला आणि मला. चला मी आता पटापट कामावरती जाऊन येते. मला सुट्टी म्हणजे मला फक्त अर्ध्या दिवसाची सुट्टी भेटते. मी बारा साडेबाराला अक सॉरी अकरा वाजता मी घरी येत असते. चला मी आता आहे ना अकरा वाजता घरी येईल, चहा ठेवते मिस्टरांना आणि पुन्हा मी कामावरती जाते. चला बाय. आईने आता मस्त छान देवाची पूजा वगैरे केलेली आहे आणि आईने मस्त छान भांडे वगैरे क्लीन करून घेतलेले आहे भांडे. चला मग आणि स्वयंपाकामध्ये करणार आहे मी आता मस्त डाळ डाळ आपली होत आहे.
डाळ मस्त झालेली आहे, छान गरमागरम चपात्यासुद्धा झालेल्या आहे. आणि मी बनवणार आहे तिळगुळ. तीळ मस्त छान मी भाजून घेतलेली आहे आणि नंतर त्याच्यामध्ये गूळ टाकूनचं मिक्सरला फिरून घेणार आहे का गाई. हां. आणि मी छान काही थोडाफार काही नाश्ता वगैरे आणलेला आहे हळदी कुंकासाठी, जे आपण महिला वगैरे येतील ना आमच्या आजूबाजूवाल्यांना, कारण इकडे जास्ती आहे ना कोणी मराठी नाही आहे का गाई. बहिणीकडे पण बहिणीकडे कसं काय करता येईल मला, फक्त नंतर जाणार आहे मी. आणि इकडे त्यांना मी बोलवलेलं, आई म्हणे चालतं काही वांधा नाही. आणि म्हटलं ठीक आहे, मग चहा वगैरे ठेवणार आहे मी आणि थोडंफार काही नाश्ता वगैरे आणलेला आहे मी. आणि हळदी कुंकासाठी मी काही थोडेफार काही भांडे वगैरे आणले देण्यासाठी, ते तुम्हाला मी नंतर दाखवणार आहे. चला मग चला आता राईट टाईम सव्वा दोन वाजलेले, मिस्टर घरी आलेले, आता माझे सगळे कामं वगैरे झालेले, फ्रेश वगैरे झालेली आहे. आणि आता आम्ही जेवणं करू, थोडा वेळ आराम करते आणि डेकोरेशन करायचं आहे सुमितला आणि मिस्टरांना. आणि मी आज मस्त छान तयार होणार आहे, कारण आज हळदी कुंकाचा कार्यक्रम. चला मग आता मी फटाफट आम्ही जेवणं करतो आणि मग नंतर बोलतो. मस्त जेवणामध्ये फोडणीचं वरण भात झालेला आहे आपला, मस्त गरमागरम चपात्या वगैरे आहे. चला आता आम्ही जेवण वगैरे करतो. आणि हे मी काही थोडाफार डेकोरेशनचा सामान काढून ठेवलेलं आहे, काही नाश्ता वगैरे ठेवलेला आहे ना, तेव्हा हे सर्व मला लागणार आहे म्हणून मी काढून ठेवलेलं आहे, स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि छान मस्त आपली देवाची पूजा वगैरे सुद्धा झालेली आहे. चला आता मस्त आम्ही जेवण वगैरे करतो आणि नंतर बोलतो. सुमित करतोय आता मला थोडंफार काही डेकोरेशनची तयारी करून देत आहे तो मला, आणि मिस्टरसुद्धा डेकोरेशन करणार आहे आता. आणि ह्या मी आता म्हटलं थोडंफार काही कपाट वगैरे आवरून घेते, कारण खूप काही ब्लाऊज वगैरे इकडे तिकडे झालेले आहे, बघते म्हटलं. आणि आता मला वेळ मिळाला आहे थोडाफार, तर आवरून घेत आहे. आणि सुमितचं चालू आहे मस्त आता काम. आणि आई पाहते आता मूवी. आईला जुने पिक्चर खूप आवडतात, नसीब पिक्चर बघते आई का गाई. चला मग आता. आणि हो फायनली आम्ही डेकोरेशन केलेलं आहे आणि आम्ही थोडंफारच डेकोरेशन केलेलं, जसं आम्हाला जमलं आम्ही तसं केलेलं आहे. आणि बघा, आणि हे हो मी हे वाण आणण्यासाठी आणलेले ग्लास, खूप छान आहे, वजन आहे त्याला, हेवी आहे. आणि बघा असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं तुम्हाला डेकोरेशन. आणि एकदम साधं सिंपल डेकोरेशन केलेलं आहे आम्ही, सुमितने केलेलं आहे. आणि हो ही पतंगमध्ये आम्ही हळदी कुंकू असं लिहिलेलं आहे. चला आम्ही एकदम साधं सिंपल केलं आहे, बाहेरचं काही आणलेलं नाही आहे, फक्त हे घेऊन आले मी सकाळी, हे आणि हे बस, बाकी काही नाही आणलेलं आहे.
हे घरी बनवलंय मित्रांनो.
आणि हे घरी बनवलेलं आहे बघा सुमितने. चला आणि हे बघा, हे पण आहे ना हळदी कुंकाचं आहे बरं का. चला मग. आणि आता आईसुद्धा
आणि मित्रांनो हिच्यामध्ये मला सर्वात छान गोष्ट ही आवडली बा.
याच्यामध्ये मी असं छान मस्त हळदी कुंकू ठेवलेलं आहे. याच्यामध्ये कुंकू आहे आणि याच्यामध्ये हळदीचं ठेवलेलं आहे. आणि हे बघा असं काही थोडाफार नाश्ता वगैरे घेऊन आलेले, तिळगुळ केलेलं आहे.
काय हे पाहिलं का?
आणि मिस्टर बसलेले आहे आणि आईसुद्धा बसलेली आहे. चला आता सुमित माझा दाखवणार आहे लुक. आणि मी बघा एकदम छान अशी तयार झालेली आहे. मला हे हेअरस्टाईल वगैरे येत नाही, साधं सिंपल तयार झालेली आहे मी. आणि नंतर आमच्या त्या काय म्हणता मकान मालिक आंटी वगैरे आल्या, समोरच्या आंटी आल्या आणि त्यांना ना कार्यक्रम त्या मावशींना त्यांना कार्यक्रम खूप आवडलेला आहे. आणि त्या मला बोलल्या म्हणे आम्ही असा कार्यक्रम पहिल्यांदाच बघितला आहे. त्यांना म्हटलं हो का, त्यांनी मग त्यांना खूप आवडला आणि त्यांनी खूप काही गप्पा गोष्टीसुद्धा केल्या गेल्या. आणि मी आवाज का म्यूट केलेला कारण बाहेर खूप आवाज येते असतो. नंतर त्यांनी गप्पा गोष्टी केल्या, मी त्यांना चहा वगैरे दिला, नाश्ता आणलेला होता, काही लहान मुलांना चॉकलेटीसुद्धा दिल्या. आणि त्यांना मग आणि मी मिस्टरांना बोललेले तुम्ही तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, आमचं तिळगुळ सांडू नका आणि आमच्याशी भांडू नका.
गोड गोड बोला.
तर मिस्टर मला काय बोलले, तुम्ही तिळगुळ घ्या पण तुम्ही शांतता ठेवा, म्हणजे आम्ही मग आमशी गोड गोडच बोलणार आहे अशी ते मला बोललेले बघा.
आम्ही
आणि आईचं बघा,
आणि आईचं तिळगं फक्त टिया करून ठेवल्या. गोड नाही, आईला गोड नाही चालत.
आणि आई आईला मी गूळ टाकून विसरून गेलेली आहे म्हणून. चला आता पाणी वगैरे आले आणि माझं एकदम छान मस्त हळदी कुंकाचा कार्यक्रम झालेला आहे. कारण आमच्या त्या सर्व आंटी वगैरे आलेल्या होत्या, त्यांना इथलं माहीत पडत नाही तरीसुद्धा त्या आल्या होत्या. आणि चला मग, आणि आता मी जाणार आहे बहिणीकडे, पाणी वगैरे भरणार आहे. आणि मिस्टर म्हणता आज तुम्ही खूप छान दिसताय. चला मग, आणि आता मिस्टरांना म्हटलं तुम्ही फक्त गोड गोड बोला, तर ते मला बोलले तुम्ही शांतता ठेवा म्हणजे मी गोड गोडच बोलणार आहे, मजा काही असं काही नाही.
बस बोलणार.
चला मग, आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करत जा.
बाय. लाईट.
चला आता आई पी पाणी वगैरे भरणार आहे आणि आम्ही जाणार आहे बहिणीकडे. आणि बहिणीकडे पण खूप छान सुंदर डेकोरेशन केलेलं होतं. नंतर आम्ही खूप काही फोटो वगैरे पाडले, व्हिडिओ वगैरे केलेले, पण बहिणीला नाही आवडत जिजाजींना, म्हणून मी त्यांचं काही घेतलेलं नाही. तर आम्ही रील पण खूप काही बनवलेले आणि खरंच खूप सुंदर डेकोरेशन केलेलं होतं. आणि आमच्या गोंडस बाळाचा सुद्धा.